नमस्कार, आपल्या सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे लोक हा भाग प्रथम बघत असतील त्यांनी कृपया अवधूत यूट्यूब रिसर्च चॅनलला सबस्क्राईब करावे आणि ज्या लोकांना हा भाग आवडला तर त्यांनी कृपया या व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे. ही एक एनर्जी एक्सचेंज असते. आपण it's like a give and take relationship. मी मेहनत करून एक व्हिडिओ बनवतो आणि मी म्हणून नाही, जे कोणी हा व्हिडिओ बनवतात यूट्यूबवर म्हणा किंवा इंस्टाग्रामवर म्हणा किंवा फेसबुकसाठी व्हिडिओज बनवतात, तर त्याला आपण एनर्जी एक्सचेंज म्हणून लाईक करायला पाहिजे, शेअर करायला पाहिजे. जर आवडला, अर्थात आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा आजचे पंचांग हा भाग आज सकाळी मी रात्री 12 नंतरच तो भाग टाकून देत असतो. कधी कधी मी सकाळी 5ला उठून मग लवकर 6:30 7 उशीर होऊन जातो, तर म्हणून मला तो भाग आदल्या दिवशी करावा लागतो. म्हणून काही जे जे दिनविशेष आहेत ते दिनविशेष मी आदल्या दिवशीचे मला कव्हर करावं लागून राहिले आहेत. जसे कालचे दिनविशेष जे होते ते मी आज कव्हर केलेले आहेत. तर ते जसं पाळीव प्राण्यावर होतं तर त्याच्याबद्दल मी माहिती दिलेली आहे आणि एक अजून एक आहे त्यामध्ये, तर ते तुम्ही तो भाग बघा, तुम्हाला त्याच्याबद्दल अवश्य फायद्याचंच आहे, म्हणजे ते तुम्हाला फायद्याचं राहील. आज मी काही कारणास्तव, आज शुक्रवार आहे आणि शुक्रवार असल्या कारणाने मी तुम्हाला इथे एक वेदिक Switch वर्ड सांगू चाहतो, जो मी ऑलरेडी माझा एक वेदिक Switch वर्ड वर एक पूर्ण व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला वेदिक Switch वर्ड बद्दल पूर्ण माहिती मिळेल की ते कसं वेदिक स्विचवर्डचा फायदा कसा करून घ्यावा आपल्या जीवनामध्ये. तर मी श्रीम हा एक वेदिक Switch वर्ड आहे. सर्वप्रथम शुक्रवार तुमच्या प्रत्येक शहरामध्ये तुम्ही जिथे राहत असाल त्याचा शुक्रवार जो असतो तो शुक्रवारी पहिला होरा जो असतो तो शुक्राचा असतो. प्रत्येक दिवसाचा जो जो दिवस असतो त्या त्या दिवसाचा पहिला होरा जो असतो तो पहिला होरा जो असतो तो त्या दिवसाचा असतो. जसा आज शुक्रवार आहे तर आज शुक्रवारचा होरा समजून जा तुमच्या तिथे सूर्योदय 6:30 वाजता होत असेल तर सकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान शुक्राचा होरा असतो. त्या शुक्राच्या होऱ्यामध्ये तुम्हाला काय करायचे आहे, तर तुम्हाला जर पैशाची अडचण असेल किंवा तुम्हाला असं वाटतं गरज पैशाची अडचण आहे म्हणून नाही, जसं आपण एखादा व्यक्ती सुदृढ असतो किंवा एखादा व्यक्ती दिसायला व्यवस्थित असतो, पर्सनॅलिटी चांगली असते, आरोग्य चांगलं असतं, तरी पण तो रोज मेंटेन करण्यासाठी एक्सरसाइज करतो. त्याला एक्सरसाइजची गरज आहे का? कदाचित नसेल, पण ते मेंटेन व्हावं म्हणून तो करतो. तशाच पद्धतीने जर तुमचा तो पैसा जरी असेल पण तो जरुरी आहे का तुम्ही जोपर्यंत या जगात हयात आहे तोपर्यंत तुमच्या जो तो पैसा राहीलच. तर त्याच्यासाठी म्हणून हा एक आहे शुक्राचा होरा जो असतो सूर्योदयापासून 1 तासाच्या आत तुम्ही तुमच्या तुमच्या लोकेशनचा, प्रत्येक लोकेशनचा सूर्योदयाची वेळ थोडीफार पुढे मागे होते, 10-15 मिनिटाचा फरक इकडे तिकडे होतो.
तर ते तुम्ही तुमच्या कालनिर्णयाप्रमाणे किंवा तुमच्या पंचांगाप्रमाणे, तुमच्या तिथे असलेल्याप्रमाणे त्याप्रमाणे तुम्ही त्याची सूर्योदयाची टायमिंग बघा. आणि एका तासाच्या आत शुक्राचा होरा असतो शुक्रवारी, दर शुक्रवारी हा श्रीम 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 हा लक्ष्मी मातेचा जप आहे, तो तुम्हाला एक सुरुवातीला पहिल्या वेळेस शुक्राच्या होऱ्यामध्ये 1008 वेळा करायचा आहे. त्याला आपण म्हणतो की आपण त्याला चार्जिंग केल्यासारखं होतं. तर तो 1008 वेळा करायचा आहे आणि नंतरच्या शुक्रवारपासून त्या पर्टिक्युलर 1 आवरमध्ये तुम्हाला 108 वेळा श्रीमचा जाप करायचा आहे. तर कसं असतं की वेदिक स्विचवर्डमध्ये पण दोन स्विचवर्ड, आपण जसं एक वेदिक स्विचवर्ड घेतो आणि एक इटालियन किंवा मॅजिकल स्विचवर्ड घेतो, असं जरी केलं तर त्याचे पण फायदे होतात. तर शुक्राच्या होऱ्यामध्ये जर तुम्ही हे केलं तर तुम्हाला श्रीमचा नक्कीच फायदा होईल. तुमचा असलेला पैसा टिकणं पण गरजेचं आहे. कधी कधी काय होतं की पैसा हा कुठे पण लागू शकतो. कधी हेल्थवर खूप पैसा खर्च होऊन जाईल, एखाद्याची गाडी असेल तर गाडीमध्येच खूप खर्च होऊन जाईल किंवा काय बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे कुठे पैसा लागेल काही कशाची काही शाश्वता नाही आहे. तर म्हणून त्याच्यासाठी पण तुम्हाला मेंटेन करा. एखादी समजा तुम्ही एखादी महागाची वस्तू निगोशिएशन करायला चालले आहात, फॉर एक्झाम्पल एखादी वस्तू तुम्हाला घ्यायची आहे, तुम्ही जर श्रीम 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 चांट करत राहिले, म्हणजे जप करत राहिले, 108 वेळा म्हणायचा सकाळी त्या होऱ्यामध्ये शुक्रवारी. त्याच्यानंतर श्रीम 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 तुमच्या जोपर्यंत तुम्ही म्हणू शकता, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण नाही होत तोपर्यंत तो श्रीमचा जप जर तुम्ही केला तर तुम्हाला पैशाच्या संदर्भात जे काही असेल, अडचणी असेल नसेल किंवा तुमचा असलेला पैसा मेंटेन होईल, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. तर तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घेऊन घ्या. असं केल्याने तुम्हाला फायदा होईल. आणि वेदिक स्विचवर्डच नाही, त्याच्यासोबत अजून एक इटालियन मॅजिकल वर्डचं जर कॉम्बिनेशन दिलं तर त्याचाही फायदा तुम्हाला. काही काही मी काही कम्युनिटीमध्ये ऐकतो तर तेव्हा ते लोक म्हणतात की सर आम्हाला वेदिक स्विचवर्डचा फायदा नाही झाला, पण त्या इटालियन मॅजिकल स्विचवर्डचा फायदा झाला. कालच्या भागात मी जसं सांगितलं होतं, इटालियन मॅजिकल स्विचवर्ड जो असतो त्याचा तुम्हाला अर्थ कळत नाही, पण तुम्ही जर एक्झॅक्ट स्पेलिंग प्रमाणे आणि त्याचे उच्चारण जर व्यवस्थित केलं तर 51 टाइम्सचा चांट करावा लागतो, म्हणजे जप करावा लागतो त्याचा. आणि त्याला असे काही लिमिटेशन्स नाही आहेत की तुम्ही इथेच करू नका, सकाळीच करू नका, आंघोळ झाल्यावरच करा, ते लिमिटेशन्स नाही. जसं वेदिक स्विचवर्डमध्ये लिमिटेशन्स आहेत, तुम्ही एका दिवशी जास्तीत जास्त 5 वेदिक स्विचवर्डचा वापर करू शकता, असं आहे जे एक्सपर्ट लोक आहेत त्यांनी सांगितलं. पण जर तुम्ही मॅजिकल स्विचवर्डचा म्हणाल तर त्याच्यात असे काही त्यांनी लिमिटेशन दिलेलं नाही. मॅजिकल स्विचवर्ड तुम्ही 51 वेळा, आणि 51 वेळा इतकं इझिली होतं, जर बोटावर मोजत गेलो आपण तर 15 वेळा होऊन जाते, एका 5 बोटांवर, 5 त्रिक 15, आणि इथे 3 वेळा मोजायचं, असं 3 वेळा केलं 45 टाइम्स, आणि इथे पुन्हा एकदा 6 वेळा म्हणायचं तर 51 टाइम्स होतं. त्याच्यानंतर काउंटलेस, काउंट नाही करायचं. 108चं पण तसंच आहे. तुम्ही जर एखादा वेदिक स्विचवर्ड 108 वेळा म्हणता तर 108 वेळा झाल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला न काउंट करता अगणित वेळा तुमच्या ॲपेटाईट प्रमाणे, तुमच्या इच्छेनुसार अगणितपणे करावं लागेल. आणि हा, याच्यावर तुमचा विश्वास असला पाहिजे.
विश्वास हा महत्वाचा आहे. तुम्हाला विश्वास ठेवून करायचा, नाही तर मग करायचंच कशाला, पहिला प्रश्न. मग कशाला आपला वेळ वाया घालवायचा? जर आपला विश्वास नसेल, आपल्याला अरे होईल की नाही, होईल की नाही, होईल की नाही, का नाही होणार? प्रयत्न करा, प्रयत्न केल्याने होते. तर हा जो आहे तर तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. आणि असे बरेच टेक्निक्स आहेत म्हणजे. आणि मी याचा वापर जो आहे, श्रीम हा जो मंत्र मी तुम्हाला सांगतो आहे, त्याच्यामध्ये याचा संबंध तुम्ही जर स्टॉक मार्केटमध्ये जर पैसा लावता आहेत, तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये जर ऍक्टिव्ह आहात तर शेअर मार्केटमध्ये सुद्धा याचा फायदा होतो. शेअर मार्केटमध्ये याच्यासोबत जर अजून एक इटालियन मॅजिकल वर्ड आहे तो जर तुम्ही वापरला तर तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये फायदा होतो. याचा अनुभव मला आत्ताच आला. मध्ये एकदा मला माझे काही स्टॉक्स खूप दिवसापासून अडकले होते, ते चुकीच्या काही म्हणजे सगळेच नाही, काही स्टॉक्स होते, ते स्टॉक्स माझे काही केल्या ते वर जात नव्हते आणि त्याच्यामध्ये मी बराच पैसा म्हणजे मला मायनसमध्ये होतो. आणि मी साधारण हा जो प्रकार हे जे आहे वेदिक Switch वर्ड आणि यांचे जे उपाय आहेत ते मी चालू केले. आणि मी इथे ग्रीन पेनाने लिहितात, ग्रीन पेनाने इथे एक आहे ते तो नंबर लिहावा लागतो. तो नंबर लिहिला, त्या नंबर मी रोज लिहायचो इथे ग्रीन पेनाने आणि लिहून सोडून द्यायचो विचार की. आणि मी जवळपास 1.5-2 महिन्यामध्ये बघितलं की ते स्टॉक मार्केटचे जे माझे स्टॉक्स एकदम मायनसमध्ये आले होते ते प्लसमध्ये प्रॉफिटमध्ये मी विकू शकलो. आणि मी माझं जे पोर्टफोलिओ होतं, मला जे नकोचे स्टॉक्स होते ते मी पूर्णपणे काढून टाकले विथ प्रॉफिट, not loss. हे मे बी कोइन्सिडन्स, आपल्याला काय त्याच्यात शहानिशा नाही करायची आहे. आपण हा उपाय केला, कशासाठी केला तर स्टॉक मार्केटमध्ये अडकलेला पैसा काढण्यासाठी, आणि तो पैसा निघाला. एखाद्याची प्रॉपर्टी आहे, ती प्रॉपर्टी विकल्या जाऊन नाही राहिली आणि त्याला वाटतं की मी माझी प्रॉपर्टी विकल्या जावी, आणि त्यांनी जर शेम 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 पूर्ण श्रद्धेने चांट केला, जप केला, मी सांगितल्याप्रमाणे होऱ्यामध्ये शुक्राच्या पहिल्या दिवशी, पहिल्या शुक्रवारी 1008 वेळा म्हणायचा, ती त्याची कमलगट्टा माला वापरावी लागते. बरं झालं मला आठवलं, कमलगट्टा मालाचा वापर करायचा. कमलगट्टा मालावर याला केल्याने जास्ती फायदा होतो. त्या कमलगट्टा मालावर तुम्ही श्रीमचा चांट 1008 वेळा करा पहिल्या शुक्रवारी शुक्राच्या होऱ्यामध्ये सकाळी 7:30 ते 7:30 अंदाजे टायमिंग. नंतरच्या शुक्रवारपासून 108 वेळा. आणि शुक्रवारी केला म्हणून संपलं असं नाही, 1008 वेळा जसं आपण देवासमोर बसून करतो, देवी लक्ष्मी देवीला आठवायचं आणि लक्ष्मी देवीच्या फोटोसमोर बसून किंवा आठवून तो जप करायचा. आणि देवा आपण जप करतो त्या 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 ज्या देवाचा जप करायचा आहे त्या देवाचा तुम्ही त्याला हे करायचं, आराधना करायची देवाची, आणि तुम्हाला त्याचा फायदा होतो. तर मी हे महत्वाचं होतं, मला आज शुक्रवारच्या दिवशी हे सांगणं गरजेचं होतं. मला वाटलं स्टॉक मार्केटमध्ये याचा खूप फायदा होतो. स्टॉक मार्केटमध्ये याच्यासोबत अजून एक जो मी डॉलरवाला सांगितलेला आहे, $517, मी सांगणार नव्हतो काही लिमिटेशन्समुळे, पण $517 इथे ग्रीन पेनाने लिहायचं आहे. ही जे आपले हे आहे $517, I repeat again and again तुमच्या लक्षात राहण्यासाठी, कारण मी लिहित नाही तिथे. तर हा नंबर आणि श्रीम ह्या दोन गोष्टींचा वापर करा. श्रीम हे वेदिक Switch वर्ड आहे, $517 हे मॅजिकल वर्ड आहेत.
तर तो नंबर लिहिल्याने तुम्हाला जो स्टॉक मार्केटमध्ये फायदा होईल. मी जेव्हा स्टॉक मार्केटमध्ये होतो तेव्हा मी स्टॉक मार्केटमध्ये वेगळ्या पद्धतीने कृष्णमूर्ती पद्धत जी मी शिकलो होतो 2014मध्ये, त्याच्यानुसार मला जे स्टॉक फायद्याचे आहेत ते स्टॉक काढायचो आणि त्या स्टॉकमध्येच मी पैसा लावायचो आणि त्याच्यातून मी पैसा कमवलेला. मी त्या काळामध्ये 2015च्या आधीच मी भरपूर पैसा कमवला. <clears throat> त्याच्यानंतर जे नोटाबंदी झाली, त्याच्यानंतर लॉकडाऊन लागलं, त्याच्यानंतर मार्केटचे क्रॅश झालं, बरेच प्रकार झाले. पण तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, माझं नशीब म्हणा, त्यावेळेस मी त्या स्टॉक मार्केटमध्ये नव्हतो, मी रिअल इस्टेटमध्ये माझे पैसे लागले होते. रिअल इस्टेटमध्ये लागलेले पैसे तेव्हा जरी अडकले होते, पण आता त्याचे एनकॅश झाले. सांगण्याचा अर्थ हा की तुम्ही जर उपाय केले तर तुम्ही फसणार पण नाही कुठे, तुम्ही सही सलामत निघून जाता. स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही जर एक जे ट्रेडिंग वगैरे करतात त्यांच्यासाठी नाही सांगणार मी, हे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटरसाठी सांगतोय. मी बरेच लोक पाहिले लॉंग टर्म इन्व्हेस्टर भरपूर पैसा कमवतात. कालच माझ्या एका सहकार्याशी माझं बोलणं चालू होतं, मित्राशी, त्यांनी मला म्हटलं की मैं तो इतना पैसा कमातो, मैं तो उतना पैसा कमातो, रिटायरमेंट के बाद बहुत कमाऊंगा ये. तर people are earning like anything in stock market, people are losing anything like anything in stock market, it depends. पण जर तुम्ही या ऑकल्ट सायन्सचा फायदा केला तर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये पण हे करू शकता, तुम्ही सक्सेस होऊ शकता. आणि तुमच्या माहितीसाठी मी माझा जो ऑकल्ट सायन्सचा कोर्स आहे, मी 2015 साली एक स्टॉक मार्केटवर मी बेसिक कम ॲडव्हान्स म्हणून एक कोर्स तयार केला होता. त्याच्यासाठी मला एका ऑनलाईन कंपनीने संपर्क साधला होता आणि मी तिथे गेले होतो, पण त्यांच्यात माझ्यात निगोशिएशनमध्ये ते मला तेवढे पैसे देत नव्हते. आणि मग मी विचार केला, यार मी एवढा मेहनतीने हा पैसा स्टॉक कोर्स केला आणि याला कशाला मी एवढ्या कमी पैशात देऊ. ते बुक्स माझ्या जो मी जे बनवले माझ्या हाताने तयार केले, मी ऑनलाईन तयार केलेले आहे कम्प्युटरवर, ते माझ्या जो नोट्स माझ्या जो आणि ते जे टेक्निक्स आहेत ना, ते टेक्निक्स मला खूप व्यवस्थित येतात, आजही येतात. मी त्याचा वापर आता करू शकत नाही, कारण मला आता थोडंसं सध्या स्टॉक मार्केट, मला एका वेळेस इतके सारे काम आपण नाही करू शकत. तर स्टॉक मार्केटला मी सध्या बाजूला ठेवलेलं आहे. पण स्टॉक मार्केटचाही मी कोर्स, त्याच्यामध्ये जो मी बेसिक कम ॲडव्हान्स कोर्स आहे तो कोर्स पण कव्हर करेल. जर तुझे कोणी जर हे इंटरेस्टेड असाल ऑकल्ट सायन्स कोर्सच्या बाबतीत, तर त्यांच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की मी त्याच्यामध्ये माझा जो basic cum advance stock market course आहे, टेक्निकल अनालिस्ट म्हणून मी लिहायचो एक काळामध्ये माझ्या नावासून. माझ्या मोबाईलवर कोणी फोन केला तर त्याला टेक्निकल अनालिस्ट म्हणून नावाचा माझा एक नंबर होता, तर तो नंबर टेक्निकल अनालिस्ट म्हणून मी लिहायचो. आजही आहे तो नंबर, मी आता बंद केला, कारण अगेन अंकज्योतिषाप्रमाणे मी जेव्हा माझे जे अंकज्योतिषामध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरबद्दल पण माहिती कळते. मोबाईल नंबरचे जे 10 डिजिट असतात त्याची दोन दोनची पेअर करून चेक करावं लागतं की ती पेअर तुम्हाला फायद्याची आहे की नाही. त्या मोबाईल नंबरमध्ये सुद्धा हे जे 10 डिजिट्स आहेत त्या डिजिटची टोटल जी येते ते तुमच्या मुलांक भाग्यांकाला अनुसरून आहे की नाही, आणि त्याची टोटल 1356 या 4 नंबरवर मॅच करावं लागते. समजा 50 टोटल येते या 10 डिजिटची, तर 50ची टोटल 5 येऊन राहिली. समजा तो मुलांक भाग्यांक तुम्हाला त्या संदर्भात तुम्हाला मॅच होत असेल तर तुम्ही तुमचा तो लकी नंबर असला पाहिजे. तुमच्या मुलांक आणि भाग्यांकाचा लकी नंबर कोणता आहे तो काढावा लागतो. त्या लकी नंबरप्रमाणे तुमच्या मोबाईल नंबरची टोटल मॅच करावी लागते. जर ती मॅच झाली तर फायदा होतो. मी आता जो माझा अवधूत रिसर्च सेंटरचा जो नंबर आहे 8591293752 त्याला मी मॅच केला, पण मला त्याच्यातही मला खूप वेळ लागतो त्याला करायला, कधी कधी महिना महिना लागतो, 15 दिवस लागतात. लोक त्याचे 6-6 हजार रुपये घेतात. एक मोबाईल नंबर चेंज करून द्यायचे लोक 6,000 रुपये घेतात. मी फक्त सांगण्याचे, मी पण एक कन्सल्टन्सी म्हणून मला आता थोडंसं मी त्याच्यात पडत नाही आहे. मी सध्या शिकण्यामध्येच माझे दिवसाला 6 तास माझे शिकण्यात जातात, 2 तास माझे हे व्हिडिओ बनवण्यात जातात, तर 8 तास तर मी तसाच ऑक्युपाईड असतो. त्याच्यामुळे माझा जो वेळेचा थोडा आहे, वेळ नाही आहे, पण तरी पण मी शनिवार रविवारी खूप ऍक्टिव्ह असतो. जर कुणाला जर म्हणून मी तो जो रिपोर्ट तुम्हाला जो सांगतो आहे त्याच्यामध्ये 2 रिपोर्ट्स आहेत, एक नेम न्यूमरोलॉजी आहे, एक नंबर न्यूमरोलॉजी आहे. ते रिपोर्ट जरी तुम्ही घेतले ना तर तो तुमचा फायदा आहे. त्या रिपोर्ट्स मी लोकांना, बऱ्याच लोकांना दिले आणि ते सुरुवातीला तर मी फ्रीमध्ये दिले, पण नंतर मग मी बघितलं लोक म्हणायचे मी पैसे देतो आणि नाही दिले. ते असं मी ठरवलं की पहिले पैसे द्या मला. जर तुम्ही 2 दिवस पूर्वी जर तुम्हाला जर परवा पाहिजे असेल, आज जर तुम्ही मला तुमची डेट ऑफ बर्थ, तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर ह्या 3 गोष्टी दिल्या तर मी तो रिपोर्ट तुम्हाला 48 तासात व्हॉट्सॲप करू शकतो. त्या रिपोर्टचे जे चार्जेस आहेत ते चार्जेस आहे. मार्केटमध्ये त्याची किंमत 1100 पर्यंत पण लोक घेतात, पण मी शक्य तितक्या नॉर्मल नॉमिनल चार्जेसमध्ये मी देतो त्याला. आणि लोकांना दिले आहेत मी पूर्णच्या पूर्ण फॅमिलीला मी एक लमसम चार्जेसमध्ये दिलेले आहेत. तसं 1200 रुपयामध्ये मी 4 लोकांचे रिपोर्ट्स दिलेले आहेत पूर्ण फॅमिलीला. आणि कोणी 4 लोकांच्या फॅमिलीने माझ्याकडनं कन्सल्टन्सी पण घेतलेली आहे. म्हणजे एकाची कन्सल्टन्सी घेतली आणि इतर फॅमिली मेंबर्सची त्यांनी तो रिपोर्ट घेऊन घेतला. तेवढं जरी केलं ना तरी फायदा होतो. जो घरातला कर्ता असतो त्या कर्त्याची पत्रिका पाहणं गरजेचं आहे. ते जर तुम्ही बघितलं, त्याची पत्रिका पाहणं गरजेचं आहे, त्याचा न्यूमरोलॉजी रिपोर्ट तुमच्या असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बाकीचे फॅमिली मेंबर्स आहेत, कोणी जर आजारी असेल, जनरली मी पाहिलं एक पर्टिक्युलर एज नंतर लोकांना काही ना काही तब्येतीचे आजार असतात. साडेसाती तरी चालू असेल तर काही त्रास होतो. जसं उदाहरण द्यायचं असेल, जर एखादा कुंभ राशीवाला असेल तर त्याला डाव्या पायाचा गुडघ्यापासून तर टाचेपर्यंत या भागात जर काही त्रास झाला तर तो त्रास क्रॉनिक पेशंटसारखा होतो आणि तो बरा होत नाही. तर हे मी एक उदाहरण दिलं. म्हणजे हे इतकं ज्योतिष्य, इतकं ऑकल्ट सायन्स इतकं व्हास्ट आहे की तुमच्या शिकण्यावर आहे, तुमच्या आवडीवर आहे, तुमच्या इच्छेवर आहे. तर ज्यांना कुणाला तुम्ही हा भाग बघा, रेग्युलर बघा, तुम्ही आजचे पंचांग व आजचे दिनविशेष पण बघा, माझे दोन्हीही भाग बघा, व्हिडिओ बघा. तुम्हाला यातून हे जरी तुम्ही रेग्युलर पाहिले, माझे मागचे जे लोक आता नवे सबस्क्रायबर असतील त्यांना मी विनंती करू चाहतो की त्यांनी माझे मागचे भाग बघावे, मागचे व्हिडिओज बघावे, त्याच्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि सांगितल्याप्रमाणे मी आज जे सांगितलं, आज शुक्रवार होता म्हणून मी देवीचा, लक्ष्मी देवीबद्दल तुम्हाला सांगितलं, तर तुम्ही स्टॉक मार्केटचा बेसिक कम ॲडव्हान्स कोर्स पण मी त्यामध्ये कव्हर करेल. आणि तुम्हाला जे मी सांगितलं शिरीम शिरीम शिम 108 वेळा जप करायचा आणि रिस्टवर $517 हे लिहायचं, रोज लिहायचं, रोज लिहायचं ग्रीन पेनाने आणि कंटिन्युएशनमध्ये लिहित राहायचं जोपर्यंत फायदा होत नाही. फायदा झाला तर अवश्य मला तुम्ही फीडबॅक द्या, मला फीडबॅकची फार गरज आहे. मी तुम्हाला याच्यातून मी माझा उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगितलं $517 लिहिण्याचा मला फायदा, कदाचित त्यावेळेस जो मला फायदा झाला होता, म्हणजे पहा शेवटी मी तुम्हाला सांगितलं तुम्हाला 10 उपाय करतच राहायचे आहे, करतच राहायचे आहे. तुम्हाला माहिती नाही इथे काय असं लिहिलेलं नाही की तुमच्या कार्मिक पॅटर्नमध्ये तुम्ही काय गडबड केली आहे, मागच्या जन्मी मी काय केलं, मला ते आता समजतं, त्याच्यामध्ये शास्त्रामध्ये समजतं. आता एकदमच एक्सपर्ट असेल तर त्या व्यक्तीला समजतं की अरे यार आपण तसं केलं होतं, त्याच्यामुळे आता काय आपल्याला आता भोगाच लागणार आहे. <laughs> तर ते त्रास तर आपल्याला समजतो, पण याचा अर्थ हा नाही आहे की आपण हार मानून चुपचाप बसून जाऊ की त्रास सहन करत राहू. तर त्याच्यासाठी आपण उपाय करत राहायचे, रेमेडीज करत राहायचे शेवटपर्यंत. जसं आता माणूस आहे, शरीर आहे डोक्यापासून पायापर्यंत, आपण औषधं घेतच राहतो, तर तशाच पद्धतीने हे उपाय जे आहे, रेमेडीज जे आहे, ते उपाय म्हणजे एक प्रकारे औषध घेतल्यासारखं आहे. तर ते तुम्ही कंटिन्युएशनमध्ये करत राहा, करत राहा. तुम्ही ज्याची भक्ती जे करताय ते पण करा. जर तुम्ही एखाद्या देवाची भक्ती करताय आणि ॲडिशनली मी तुम्हाला म्हटलं की ह्याचं पण करा, त्याचं पण करा, तुम्हाला पटलं आणि तुमची गरज असेल तर नक्की करा. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे व्यक्ती सुदृढ असला म्हणजे त्यांनी एक्सरसाइज करू की करावा की नाही करावा, अवश्य करावा. कारण त्याला सुदृढच राहायचं असेल, शेवटपर्यंत सुदृढच राहायचं आहे, तर त्याला एक्सरसाइज करावाच लागेल. तो किती स्ट्रॉंग अँड स्टाउट असेल, फिट असेल, तरी त्याला सुदृढ राहण्यासाठी एक्सरसाइज करावाच लागतो. एवढे बोलून मी माझा हा भाग इथे संपवितो. धन्यवाद. आपला सर्वांचा आजचा दिवस चांगला जावो हा ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार.